नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Ayodhya त दोन हजार तेवीसमध्ये संपन्न झालेल्या श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला तिथीनुसार आज एक वर्ष पूर्ण होत आहे. राष्ट्रचेतनेचा हुंकार व्यक्त करणारा एक देवदुर्लभ सोहळा, एक असा सोहळा ज्याची कोट्यवधी भारतीय शेकडो वर्ष वाट पाहत होते. एक असा दिवस ज्याच्यामुळे देशाच्या इतिहासाला एक वेगळं वळण लागलं. राष्ट्रपुरुषाचा अंतरात्मा धन्य धन्य करेल असा देखणा आणि सुंदर सोहळा. कोट्यवधी भारतीयांची अंतरंग या सोहळ्यामुळे अक्षरशः उजळून निघाली. परंतु असेही काही महाभाग होते की ज्यांचे चेहरे काळे ठिक्कर पडले, पित्तप्रकोप वाढला आणि पोटामध्ये मळमळ सुरू झाली. या महाभागांनी जाहीरपणे या सोहळ्याच्या विरोधात मुक्ताफळ उधळली. आज वर्षभरानंतर जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा काय चित्र दिसतं? त्या मंडळींची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली दिसते. महाराष्ट्रात तर ही बाब प्रकर्षाने जाणवते. ज्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची टिंगल केली, चेष्टा केली, तेच आज टिंगलीचा विषय बनलेले आहेत, चेष्टेचा विषय बनलेले आहेत. काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते कामरूप असा विस्तार असलेल्या भारताचा डी एन ए म्हणजे श्रीराम. संघ परिवाराला ही बाब ठाऊक होती, म्हणून धर्मनिरपेक्षतेचा अफू घेऊन गाढ निद्रिस्त झालेल्या हिंदू समाजाला जागवण्यासाठी संघ परिवाराने नव्वदच्या दशकामध्ये श्री राम जन्मभूमी आंदोलन हाती घेतलं. देवमस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा या उक्तीची आठवण यावी अशा प्रकारचं आंदोलन संघ परिवाराने देशभरामध्ये उभं केलं. श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा म्हणजे तीन दशकं सुरू असलेल्या या देशव्यापी अत्यंत प्रभावी अशा आंदोलनाची एक सुंदर फलश्रुती. ज्या महाभागांनी सुरुवातीपासून या आंदोलनाला विरोध केला, श्रीराम मंदिर उभं राहू नये म्हणून ज्यांनी सुरुवातीपासून कोलदांडा घातला, अशा लोकांना सुद्धा या सोहळ्याची निमंत्रणं गेली होती. श्रीराम जन्मभूमी अभियानाचा सुरुवातीपासून कडवा विरोध करणाऱ्या Congress नेत्या सोनिया गांधी, त्यांचे सुपुत्र Rahul Gandhi यांना हे निमंत्रण धाडण्यात आलं. उत्तर प्रदेशमध्ये ज्यांनी कारसेवकांवर गोळ्या झाडल्या त्या मुल्ला मुलायम यांचे चिरंजीव Akhilesh Yadav यांना हे निमंत्रण पाठवण्यात आलं. मुख्यमंत्री असताना समस्तीपूरमध्ये ज्यांनी लालकृष्ण अडवाणी यांची राम रथयात्रा अडवली होती त्या लालू प्रसाद आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा हे निमंत्रण धाडण्यात आलं होतं. जय श्रीराम या घोषणेचा ज्यांना जबरदस्त तिटकार आहे अशा Mamata Banerjee ज्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत त्यांना हे निमंत्रण पाठवण्यात आलं होतं. ही सगळी मंडळी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे फिरकणार सुद्धा नाहीत याची खात्री होती, तरीसुद्धा निमंत्रण पाठवण्यात आली आणि अपेक्षेप्रमाणे या मंडळींनी या सोहळ्याकडे पाठ फिरवली. ही सगळी मंडळी तर ब्रँडेड हिंदू विरोधी होती, तथाकथित पुरोगामी आणि धर्मनिरपेक्ष होती. परंतु ज्या शिवसेना प्रमुखांनी आयुष्यभर हिंदू हृदय सम्राट हे बिरुद मिरवलं, त्यांचे चिरंजीव असलेल्या उद्धव ठाकरेंनी सुद्धा या सोहळ्याकडे पाठ फिरवली. कदाचित सोनिया गांधी काय म्हणतील याची भीती त्यांना वाटली असावी. सोनिया गांधी कदाचित आपल्याकडे बघून डोळे वटारतील असंही त्यांना वाटलं असावं.
म्हणजे ज्या शिवसेनेने शिवसेना प्रमुखांच्या हयातीत आणि त्याच्यानंतरसुद्धा बाबरी पतनाचं श्रेय कायम लाटण्याचा प्रयत्न केला, त्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखाला सुद्धा या सोहळ्याला उपस्थित राहण्याची हिंमत झाली नाही. उद्धव ठाकरे यांचा पक्ष महाविकास आघाडीमध्ये सामील होता. ते स्वतः सोनिया शरण झाले होते. एखादी कृती करताना सोनिया गांधी काय विचार करतील असा विचार बहुधा त्यांच्या मनामध्ये सतत चालत असावा आणि त्याच्यामुळे त्यांनी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याबद्दल अदवा तदवा बोलण्याचं धोरण सतत राबवलं. देशभरातून लोकांना Ayodhya त बोलवलं जाईल आणि देशभरात दंगली घडवल्या जातील अशा प्रकारचं विधान करून त्यांनी हिंदूंच्या आनंदामध्ये मीठ कालवण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांची ही भूमिका एखाद्या काँग्रेसी नेत्याच्या भूमिकेसारखी या काळामध्ये राहिली. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे पडघम वाजायला लागल्यापासून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देशामध्ये दंगली घडवण्याचा डाव आहे, देशामध्ये दंगली होतील अशा प्रकारची विधानं किती वेळा केली हे त्यांचं त्यांनाच माहिती. उद्धव ठाकरे यांनी हे विधान केल्यानंतर संजय राऊत मागे कसे राहतील, त्यांनी सुद्धा भाकीतं करायला सुरुवात केली की या देशामध्ये दंगली घडवण्याचा केंद्र सरकारचा डाव आहे, दंगली होतील दंगली होतील हे विधान या मंडळींनी इतक्या वेळा केलं की लोकांना संशय येऊ लागला की यांना दंगलीचे डोहाळे लागलेत की काय. शरद पवार तर सुरुवातीपासून Ram Mandir आंदोलनाचे विरोधक राहिलेले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं एक विधान जबरदस्त गाजलं. पवार असं म्हणाले होते की मंदिर बांधून कोरोना जाणार आहे का? ते शोलेतला गब्बर सिंगचा कितने आदमी थे हा डायलॉग जितका गाजला नसेल तितकं शरद पवारांचं हे विधान गाजलं. ते असंही म्हणाले की प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण आलं तरी मी या सोहळ्यामध्ये सहभागी होणार नाही आणि शरद पवारांनी ते करून दाखवलं. मंदिर बांधून कोरोना जाणार आहे का या शरद पवारांच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या भानगडीत कोण पडलं नाही. परंतु जेव्हा या प्रश्नाचा मी विचार करतो तेव्हा त्याचं उत्तर मला असं दिसतं की राम जन्मभूमी आंदोलनामुळे धर्मनिरपेक्षतेचे म्हणजे तथाकथित बोगस धर्मनिरपेक्षतेचे जे किडे वळवळत होते ते बरेच कमी झाले आणि मुस्लिम तुष्टीकरणाचा जो व्हायरस अत्यंत प्रभावी झाला होता देशामध्ये त्या व्हायरसला सुद्धा बऱ्यापैकी पायबंद बसला. देशात जर आज आपण Rahul Gandhi, शरद पवार आणि उद्धव ठाकरे या तीन नेत्यांचं राजकारण पाहिलं तर आपल्याला काय चित्र दिसतं. लोकसभा निवडणुकीमध्ये Congress ला नव्याण्णव जागा मिळाल्यामुळे Rahul Gandhi यांना आनंदाचं भरतं आलं होतं. विरोधी पक्षनेतेपद त्यांच्याकडे आलं, परंतु Rahul Gandhi यांचा हा आनंद फार टिकला नाही, कारण नरेंद्र मोदी पहिल्या दोन टर्मच्या तुलनेमध्ये अधिक भक्कमपणे आणि अधिक आक्रमकरित्या कारभार करतायत असं चित्र त्यांना दिसलं. नरेंद्र मोदी यांचा करिश्मा तिळभरसुद्धा कमी झालेला नाही आहे. नरेंद्र मोदी यांनी आपल्या कार्यक्रमपत्रिकेला कुठेही मुरड घातलेली आहे असं चित्रसुद्धा दिसत नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेशात सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या समाजवादी पार्टीची कथा याच्यापेक्षा वेगळी नाही आहे. Akhilesh Yadav हे उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आहेत, सपाचे सर्वेसर्वा आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या वाट्याला सर्वाधिक जागा आल्या, परंतु नंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये सपाचा सुपडा साफ झालेला दिसतोय. आता दोन हजार सत्तावीसमध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तिसऱ्यांदा योगी आदित्यनाथ हेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होतील असं चित्र स्पष्ट दिसायला लागलेलं आहे.
महाराष्ट्राचे माजी बेस्ट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सुद्धा महाराष्ट्रातलं एक मोठं नाव. सध्या ठाकरे भाजपच्या समोर शेपूट हलवत आहेत अशा प्रकारचं चित्र दिसतंय. ठाकरे पितापुत्र वारंवार जाऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या गाठीभेटी घेतात. भेट पूर्ण झाल्यानंतर जेव्हा पत्रकारांना सामोरे जातात तेव्हा त्यांना सांगतात की आम्ही फडणवीसांबरोबर या प्रश्नाबाबत चर्चा केली, त्या प्रश्नाबाबत चर्चा केली. मला आश्चर्य वाटतंय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं. त्यांना ठाऊक आहे की या मंडळींनी त्यांच्या विरोधात षडयंत्र रचली, त्यांना तुरुंगामध्ये डांबण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याशी सुद्धा फडणवीस स्मितहास्याने चर्चा करतात. त्यांना मनातल्या मनात किती त्रास होत असेल याची कल्पना करा. कधी कधी मला संशय वाटतो की Devendra Fadnavis यांच्या मालकीचा एखादा बर्फाचा कारखाना असावा आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये डोक्यावर ठेवण्यासाठी जो बर्फ लागतो त्या बर्फाची Devendra Fadnavis यांच्याकडे कधीच कमतरता नसते. शरद पवारांची परिस्थितीसुद्धा वेगळी नाही आहे. फरक एवढाच आहे की ठाकरे पितापुत्र Devendra Fadnavis यांच्या गाठीभेटी घेतात आणि शरद पवारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाठीभेटी घ्याव्या लागत आहेत. ज्यांनी श्रीरामाचा विरोध केला, ज्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे पाठ फिरवली, त्यांचा बाजार उठलेला दिसतोय. याच्या त्याच्या उंजळीने त्यांना पाणी प्यावं लागतंय आणि ज्याचा एकेकाळी त्यांनी अत्यंत कडवा विरोध केला होता, ज्याच्यावर कमरेखाली वार केले होते, त्या देवेंद्र फडणवीसांची खुशामत करण्याची वेळ यांच्यावर आलेली आहे. रामजन्मभूमी आंदोलन सुरू झाल्यापासून हिंदू हळूहळू राजकीयदृष्ट्या सजग होत गेला. देशाच्या राजकारणाने सुद्धा या आंदोलनानंतर कात टाकलेली दिसते. हिंदू कायम एकमेकांच्या हेवेदाव्यांमध्ये मशगूल असतो. राजकीयदृष्ट्या तो कधीही एकगठ्ठा मतदान करू शकत नाही. हे जे चित्र होतं ते या आंदोलनानंतर आता बदलत चाललेलं आहे. हिंदू देवदेश आणि धर्मासाठी एकगठ्ठा मतदान करू शकतो, एखाद्या पक्षाच्या पाठीशी उभा राहू शकतो, हे चित्र या देशाने याच्यापूर्वीच्या अनेक निवडणुकांमध्ये वारंवार पाहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या राजकारणाला पडलेला मुस्लिम तुष्टीकरणाचा जो विळखा आहे तो या आंदोलनानंतर हळूहळू सैल होत चाललेला आहे. शरद पवार हे या देशातील ज्येष्ठ आणि मुरब्बी राजकारण्यांपैकी एक. देशामध्ये राजकारणाचा बदललेला हा पॅटर्न त्यांच्या चटकन लक्षात आला. हिंदू मतदार एकवटतो आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये त्यांनी हिंदुत्वाला शह देण्यासाठी जातीचं कार्ड खेळलं. लोकसभेमध्ये शरद पवारांच्या या खेळीला यश मिळालं, परंतु एक खेळी एकदाच यशस्वी होऊ शकते, वारंवार त्याचा वापर होऊ शकत नाही. लोकसभेमध्ये शरद पवारांनी जे कमवलं ते त्यांना विधानसभेमध्ये टिकवता आलं नाही. विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या वाट्याला अत्यंत दारुण पराभव आला. महाविकास आघाडीमध्ये सामील झाल्यापासून उद्धव ठाकरे मुस्लिम मतांच्या प्रचंड प्रेमात पडलेले आहेत आणि त्या प्रेमाखातरच त्यांनी Ayodhya तील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर वारंवार तोंडसुख घेतलं, या सोहळ्यावर टीकेचे कोरडे ओढले. त्यामुळे आज परिस्थिती अशी झालेली आहे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाची की उद्धव ठाकरे आपल्या पक्षाचे अवशेष गोळा करताना दिसतात. म्हणजे एखाद्याला भडाग्नी दिल्यानंतर, एखाद्याचा अंत्यसंस्कार केल्यानंतर दुसऱ्या दिवशी स्मशानात जाऊन आपण त्याची हाडं कशी एकत्र करतो, तीच परिस्थिती उद्धव ठाकरे यांच्यावर आलेली आहे. ते सध्या आपल्या पक्षाचे अवशेष गोळा करतायत, परंतु हे अवशेषसुद्धा त्यांच्या हाती किती दिवस टिकतील याबाबत त्यांनासुद्धा ठामपणे सांगता येणार नाही आहे. पक्षाचं चित्र बदलण्याची उद्धव ठाकरे यांच्याकडे संधी आहे. प्राणप्रतिष्ठेच्या वर्षपूर्तीनिमित्त Ayodhya मध्ये तीन दिवस सोहळा साजरा करण्यात येणार आहे. उद्धव ठाकरे यांनी Ayodhya मध्ये जावं आणि तिथे श्री रामलला यांच्या मूर्तीसमोर माथा टेकवावा आणि हिंदू समाजाची माफी मागावी. कदाचित त्यांचे दिवस पालटू शकतील, कारण कधी काळी उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी होते. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.